नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. संत तुकाराम महाराज यांचा आणखीन एक अभंग घेऊन मी तुमच्यासमोर आलोय. अत्यंत सुंदर अभंग आहे, समजायला त्या मानाने सोपा, पण त्याचा जसा आध्यात्मिक अर्थ आहे तसा आजच्या दिवसाला, आजच्या घडीला सुद्धा लागू पडेल असाही त्याचा अर्थ आहे. त्यामुळे तो मी आज निवडलेला आहे. त्याचा आधी मी आध्यात्मिक भावार्थ सांगेन आणि त्यानंतर आजच्या काळाला जो लागू पडेल तो अर्थ माझ्या दृष्टीने जो आहे तोही मी तुम्हाला सांगेन. अभंगाचं शीर्षक आहे साखरेची गोणी बैलाचिया पाठी. आधी अभंग वाचू आणि मग त्याच्यावर बोलूयात. साखरेची गोणी बैलाचिया पाठी, तयासी सेवटी करबाडे. मालाचे पै पेटे वाहताती उंटे, तया लागी काटे भक्षावया. वाउगा हा धंदा आशा वाढविती, बांधोनिया देती यमा हाती. ज्यासी असे लाभ तोची जाणे गोडी, येरती बापुडी सिणली वाया. तुका म्हणे शहाणा होई रे गव्हारा, चौऱ्यासीचा फेरा फिरो नको. अभंग आणि जर त्याचे शब्द जर वाचले तर याच्यावरनं लक्षात येतं निश्चितच. चौऱ्याऐंशीचा फेरा हे मी आधीच तुम्हाला सांगतो की भारतीय मान्यतेनुसार, आपल्या हिंदू सनातन मान्यतेनुसार मनुष्याचा जन्म जो आहे तो चौऱ्याऐंशी लक्ष योनींचा प्रवास केल्यानंतर आपल्याला मिळतो. म्हणजे इतक्या योनींचे जन्म झाल्यानंतर आपल्याला तो जन्म जो आहे तो माणसाचा मिळतो, नाहीतर तुम्हाला मोक्ष मिळालेला असतो. थोडक्यात आपली संत मंडळी जी आहेत ती माणसाला मोक्षपदी नेण्यासाठी प्रवृत्त करतात. भक्तिमार्ग जो आहे तो मोक्षपदी जाण्यासाठी प्रवृत्त करत असतो. तर त्याच्या अनुषंगाने हा जो अभंग आहे तो असा की साखरेची गोणी बैलाची या पाठी, तयासी सेवटी करबाडे. म्हणजे बैलानी जरी कितीही साखरेची गोणी जरी वा वाहिली आपल्या पाठीवरनं, ठीक आहे, तरी त्याला शेवटी म गवत आणि ज्याला आपण त्याचा जो चारा आहे तोच खायला लागतो, करबाडच खायला लागतात. साखरेची गोणी वाटली म्हणून त्याला काही साखर खायला मिळत नाही. उंटाचं पण तसंच आहे. उंटाला सुद्धा भरपूर मोठमोठे पेटे जे आहेत ते वाहायला लागतात, पण शेवटी त्याला बाभळीच्या काट्यांमधनं पानं वेचूनच खायला लागतात. त्याला काही कोणी फार मोठी पंचपक्वान्न वगैरे काही देत नाही. त्याच्यातच मग तुकाराम महाराज म्हणतात की वाऊगा हा धंदा आशा वाढविती. आता हा आशा वाढवणारा धंदा आणि जो बांधून देती यमा हाती, त्याच्याबद्दल थोडंसं बोलूयात की वाऊगा हा धंदा आशा वाढविती. आशा वाढविती म्हणजे काय, की आपला अ, जे आजूबाजूला जी माया आहे, जे विषय आहे, त्याची जी आशा आहे, त्याची जी ओढ आहे, त्यासाठी माणसं खूप जास्त प्रयत्न करतात, इतका की त्यांना हे लक्षातच येत नाही की अखेर ही सगळी माया आहे. धनसंचय असेल, आणखीन काही गोष्टी असतील. आता हे कोणी म्हणत नाही की तुम्ही पैसा कमवूच नका, असं कोणीही म्हणत नाहीये, त्यामुळे त्या अर्थाने मी सांगत नाहीये. पण त्याचाच फक्त लोभ असणं, ही जी आशा आहे ना की धरून ठेवायचं शेवटपर्यंत, म्हणजे आपल्याकडे इथपर्यंत आहे की श्रद्धा अंधश्रद्धा हा विषय वेगळा, पण पिंडाला कावळा शिवला की नाही याच्यावरनं आपण ठरवतो की माणसाची कुठली इच्छा राहिलेली आहे की नाही. म्हणजे आपल्याला याची खात्री नसते की माणसाची आता कुठलीही इच्छा राहिलेली नाही, याची आपल्यालाच खात्री नसते, कारण की मनुष्य स्वभावच असा आहे. शेवटपर्यंत त्याची काही ना काहीतरी कुठेतरी आशा दडलेली असते, कुठेतरी काहीतरी जो लोभ आहे, जो मोह आहे त्या एखाद्या वस्तूशी, जागेशी म्हणा, व्यक्तींशी म्हणा, तो जडलेलाच असतो. आता ती ही जी आशा जी तुकाराम महाराज सांगतात ती जी आहे ती या संसाराची आशा आहे, या मायेची, किंवा ज्याला आपण म्हणतो की आजूबाजूला आपल्या जे आपण संचय केलेला आहे त्या सगळ्या वस्तूंची आशा की मला हे पाहिजे, मला हे सोडायचं नाहीये. या सगळ्या गोष्टीमध्ये आपण विसरून जातो की मनुष्याला एक दिवस मरायचं सुद्धा आहे. आपण हे विसरून जातो की एक दिवस मृत्यू येणार आहे, आणि तेव्हा जो मृत्यू येणार आहे तेव्हा महाराजच म्हणतात की अखेरचा दिन गोड व्हावा, बरोबर. तर तो दिन गोड जर व्हायचा असेल तर तुम्हाला या सगळ्या आशांपासून थोडं दूर गेलं पाहिजे. हळूहळू हळूहळू का होईना, पण अखेर हे सगळं सोडून आपल्याला जायचं आहे. याची जोपर्यंत आपल्याला कल्पना येत नाही, हे जोपर्यंत आपण मान्य करत नाही, तोपर्यंत आपण सगळं धरून ठेवणार. मी स्वतः असे अनेक लोक बघितलेले आहेत की अगदी अखेरच्या क्षणी सुद्धा कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा त्यांना अजून मोह आहेच, तो सुटलेलाच नाहीये. हा मनुष्य स्वभाव आहे, याच्यात मी चूक बरोबर काही सांगत नाही, पण त्याच्यापासूनच परावृत्त करण्यासाठी तुकाराम महाराजांनी हा उपदेश केलेला आहे. कारण की तुम्ही कितीही जरी कमवलं, कितीही काही जरी केलं, तुम्ही तुम्ही रिकाम्या हातीच जाणार आहात. तुम्ही आशा घेऊन जायचंय, मोह घेऊन जायचंय, इच्छा, ईर्ष्या हे सगळं घेऊन जायचं आहे का समाधान घेऊन जायचंय या जगातून, हे तुम्ही ठरवायचं आहे.
समाधान घेऊन जायचं असेल तर हे लक्षात ठेवलं पाहिजे की ज्यासाठी आपण सगळी धावपळ करतोय, मनुष्य ज्यासाठी सगळी धावपळ करत असतो, एक आहे अर्थ, एक आहे परमार्थ, एक आहे कर्तव्य, एक आहे गृहस्थाचं कर्म. गृहस्थाला अनेक गोष्टी करायला लागतात, हे खरं आहे. पण त्याच्या पलीकडे तुमच्या गरजेहून जास्त जेव्हा तुम्ही माया गोळा करायला लागता तेव्हा त्याची आसक्ती निर्माण होते. आणि ती आसक्ती जी आहे ना, ती माणसाला स्वस्थ बसू देत नाही. आपल्या आजूबाजूला खूप लोक आहेत अशी की ज्यांना आसक्ती असते की मला हे करायचंय, मला ते हवंय, मला ते हवंय, मला काम करायचंय, मला हे करायचंय, हे नाही म्हणत, मला खूप पैसा कमवायचा आहे. मान्य आहे, पैसा कमवा याच्यात काही गैर नाहीये, पण त्याची आसक्ती होता कामा नये. दिवस रात्र दिवस रात्र फक्त तोच विचार असं होता कामा नये. तसं जर होत असेल, तुम्हाला जर वाटत असेल की एखाद्या गोष्टीचा आपण खूप विचार करतोय, तर दोन पावलं मागे या, विचार करा आणि मग पुढे जा. नाहीतर मग तुम्ही त्यातच अडकून पडाल. आणि मग पुढे महाराज म्हणतात की ज्यासी असे लाभ तोची जाणे गोडी, येरीती बापुडी सिणली वाया. म्हणजे ज्यांना या आध्यात्मिक आनंदाचं खरी साखर जी आहे, खरी जी गोडी आहे, त्यांना जी ही खरी गोडी समजलेली आहे या समाधानाची, आत्मिक समाधानाची, परमेश्वर भक्तीची आणि समाजाला आपण काही उपयुक्तता आपली आहे की नाही याचा विचार करण्याची. आणि समाज म्हणजे असं नाही की तुम्ही सगळ्या समाजाला सुधारावाल, तसं नाहीये, असं आपण नाही करू शकत. आपण आपल्या आजूबाजूचं किमान नीट करू शकतो. आणि याचं समाधान जे आहे ते समाधान तुम्हाला लाभले की नाही त्याची गोडी फक्त तुम्हाला माहिती असते. कधी कधी तुमच्याकडे खूप काही काही असतं पण तुम्ही आनंदी नाही. कधी कधी तुमच्याकडे थोडकंच असतं पण तुम्ही आनंदी असता. आणि त्या आनंदाचं मोल कुठेही नाही. त्यामुळे ते म्हणतात की ज्यासी असे लाभ तोची जाणे गोडी. ज्याला लाभ आहे ना त्यालाच त्याची गोडी माहिती आहे, ज्याला लाभ होणार आहे. बाकीचे जे आहेत येरी ती बापुडी सिणली वाया. आजूबाजूला आपण आपण पाहतो ना, आणि तेव्हाही असंच होतं. मनुष्य स्वभाव बदललेला नाहीये, फक्त काळ बदललाय, त्याचे पॅटर्न्स बदललेत, स्वभाव तोच आहे. तेव्हा सुद्धा लोक अशीच धावपळ करत होती, मला हे हवं ते हवं करत करत. आताही करत आहेत, आता फक्त त्याचे प्रकार वेगळे झालेत. जो मोक्षपदाच्या दिशेने गेलाय, जो परमेश्वराच्या जवळ जातोय, ज्याला समाधान जे आहे ते लाभत आहे, जो शांत होत आहे, हे पण महत्वाचं आहे. जो शांत होतोय. असमाधानी माणूस कधी शांत राहत नाही.
आता तुम्हाला थोडंसं मी फरक सांगतो. खूप जण म्हणतात की ज्याला काहीतरी करायचं असतं पुढे तो समाधानी राहत नाही, तो सतत काही ना काहीतरी करत राहतो. पण त्याचं जे असमाधान आहे ना ते कुठल्या स्वार्थापोटी नाहीये. त्याला त्याचं ध्येय दिसत असतं, त्याला त्याचं कार्य दिसत असतं. म्हणूनच आपले वैज्ञानिक जे आहेत ना ते स्वस्थ बसत नाहीत. रिसर्चर्स असतील, आणखीन कोणी असतील, ते स्वस्थ नाही बसत. त्यांना आणखीन चांगलं करायचं असतं, आणखीन चांगलं करायचं असतं. त्यांना त्या कामाच्या प्रती त्यांची जी ओढ आहे ना ती स्वस्थ बसू देत नाही. त्याचा आणि द्रव्य किंवा विषय किंवा भोग जे आहेत याच्या आसक्तीमुळे अस्वस्थ झालेली जी माणसं आहेत यांच्यामध्ये फरक आहे. एक आपल्या कर्माच्या प्रती आसक्त आहे, कर्तव्याच्या प्रती आसक्त आहे, आणि एक जो आहे तो विषयांच्या प्रती आसक्त आहे. दोघांमध्ये खूप फरक आहे. सरते शेवटी सरते शेवटी जेव्हा शेवटचा क्षण येईल तेव्हा कर्माच्या प्रती जो आसक्त होता तो समाधानाने जाईल. तो सांगेल की देवा परमेश्वरा, माझ्या हातात जेवढं होतं तेवढे सगळे प्रयत्न मी केले. आणि तो जो आसक्त जो आहे, जो पैशासाठी म्हणा आणखीन कशासाठी आसक्त होता, तो शेवटच्या क्षणी सुद्धा हेच म्हणेल की अरे अरे आणखीन कमवायचं राहिलं. दोघांमध्ये फरक आहे, लक्षात घ्या. त्यामुळे ती येरी बापुडी सिणली वाया, आयुष्य वाया घालवलं त्यांनी या सगळ्या गोष्टीत. नंतर नंतर काहीतरी जाऊन कळतं की अरे आपण फुकट धावपळ केली एवढी सगळी, फुकटच धावपळ चालली आहे. तुका म्हणे शहाणा होई रे गव्हारा. गव्हारा म्हणजे वेड्या, गवार आपण म्हणतो ना हिंदीमध्ये. तुका म्हणे शहाणा होई रे वेड्या, चौऱ्यासीचा फेरा फिरो नको. या चौऱ्याऐंशी लक्ष योनींचा जो फेरा आहे तो फिरो नको. मोक्षाच्या दिशेने जा, परमेश्वराच्या दिशेने जा, शहाणा हो, शहाणा हो. पुन्हा एकदा महाराज हे म्हणत नाहीत की तुम्ही तुमची सगळी कामं सोडा आणि एक देवाच्या मागे, तसं नाही, कोणीही असं सांगत नाही. मुळात आपली संस्कृती, सनातन संस्कृतीच याला हे देत नाही. तुम्ही तुमचं कर्म करा, कर्माप्रती तुम्ही आसक्त राहा. तसं जर नसतं तर अर्जुनाला कधीच अंधारामध्ये लक्षभेद करता आला नसता. त्यामुळे तो अर्थ नाही. हा झाला आध्यात्मिक पैलू या अभंगाचा, की <clears throat> विषय जे आहेत, माया जी आहे, संपत्ती जी आहे, जे समोर दिसतंय त्याच्याप्रती आसक्ती जी आहे, तुम्ही ती कितीही वाहत राहा, तुम्हाला शेवटी जे नाही मिळायचं ते नाहीच मिळणार आहे तुम्हाला. तुम्ही बैलासारखे काम कराल. बैल जो नाही का फिरत ते ह्याच्या भोवती, रहाटाभोवती, <clears throat> त्याला काही मिळत नाही, त्याला शेवटी गवतच खायला लागतं, त्याला काहीच मिळत नाही.
आणि मग त्या फेऱ्यात आपण अडकत राहतो. ती आसक्ती जी आहे ती आहे ती तुम्हाला मोक्ष मिळवू देत नाही, त्याच्या वाटेत तुम्हाला अडसर आणते. त्याच्यापासून मुक्त व्हा. हा झाला आध्यात्मिक अर्थ. आता तुम्हाला मी आपल्या काळामध्ये मला जो अर्थ समजला, जो या काळाला उपयुक्त आहे, तो मी तुम्हाला सांगतो. आजच्या काळात झालंय असं की इंग्रजीत सांगतो तुम्हाला मी, everyone is running hard to keep himself at the same place. प्रत्येक जण पळतोय. तुम्ही बघा आजूबाजूला प्रत्येक जण पळतोय. प्रत्येक माणसाला टेन्शन, प्रत्येक माणसाला एक प्रकारचं काय म्हणतो आपण त्याला, एक दबाव, सतत दबावात असतात. काही ना काहीतरी त्यांना सारखं काही ना काहीतरी करायचं असतं. कोणीही शांत बसलेला माणूस दिसत नाही आजूबाजूला, कोणीही शांत बसलेला दिसत नाही. तुम्ही पाहिलं का? तुम्ही स्वतः सुद्धा विचार करा की तुम्ही दिवसातून पाच मिनिटं का होईना, स्वतःसाठी पाच मिनिटं का होईना शांत बसता का? याचं उत्तर जर नाही असेल तर कृपा करा आणि मी पुढचं सांगतो ते ऐका. बैलाची साखरेची गोणी बैलाची ये पाठी. तुमच्या पाठीवर कोणीतरी ही गोणी लादलेली आहे की नाही, तुला सक्सेसफुल झालंच पाहिजे. अपयश हा पर्यायच नाहीये. पैसा इतका कमवायचा आहे की बास, तुला थांबायचंच नाहीये. काहीही जरी झालं तरी सुद्धा तू मागे हटायचं नाहीस, तू लढायचंच लढायचंच. अरे हो, पण किती लढायचं आणि कुठे कुठे लढायचं याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस वर्षाच्या मुलांना हार्ट फेल्युअर आणि हार्ट अटॅक येत आहेत. हीच प्रगती साधली का आपण? हीच प्रगती साधली आपण? वीस वीस बावीस बावीस वर्षाच्या मुलांना डिप्रेशन वगैरे येतं. डिप्रेशन येण्यासारखी खरंच परिस्थिती आज आहे का? आणि जर असेल तर याला जबाबदार कोण आहे? तुमच्या मनाचे तुम्ही ताबेदार आहात. तुमच्या पाठीवर कोणीतरी साखरेची गोणी लादलेली आहे आणि तुम्ही पळत आहात. तुम्हाला त्यातनं काही मिळणार नाहीये. तुम्हाला शेवटी चाराच खायचा आहे. उंटाच्या पाठीवर पेटे टाकले म्हणून उंट काही एकदम पोळी आणि हे खायला लागत नाही. त्याला शेवटी त्या बाभळीचं आणि वाळवंटातल्या काट्यातली झाडी झुडपच मिळतात. आपल्या वास्तवानुसार वागण्याची थोडी सवय लागली पाहिजे.
पुढचं वाक्य फार महत्वाचं आहे. वाउगा हा धंदा आशा वाढविती. तुम्हाला आशा दाखवणारे खूप असतात. आशा सुद्धा कशी, एक असते जी दुसरे दाखवतात आणि एक असते जी स्वतः स्वतःला दाखवतात की ते बघ त्याचं कसं झालं, अरे तो पुढे गेला, तो पुढे गेला, मग मी का नाही, मग मी पण प्रयत्न केला पाहिजे, मी सुद्धा खूप प्रयत्न केला पाहिजे. आणि आपल्याकडे एक फार मोठा गैरसमज आहे जो सिनेमांनी आणि यांनी पुढे आलेला आहे की माझं भविष्य माझ्या हातात. ज्याला आयुष्याचे टक्के टोणपे मिळालेले नाही आहेत ना, तोच फक्त असं बोलतो की माझं भविष्य माझ्या हातात. मी तर श्रीकृष्णाला मानतो, त्यांनी सांगितलंय तुझं कर्म तुझ्या हातात. फरक लक्षात घ्या. माझं भविष्य माझ्या हातात नाहीये, माझं कर्म माझ्या हातात आहे. किती आपण तो भार वाहायचा हे आपण ठरवलं पाहिजे. ती साखरेची गोणी जर तुम्हाला मिळणार असेल तर तुम्ही निश्चित तो भार वाहा, पण ती जर मिळणार नसेल तर हे लक्षात घ्या की तुम्ही फक्त माल वाहू बैल आहात. इतकं पण कोणत्याही गोष्टीच्या आहारी जाऊ नका की आपला माल वाहणारा बैल होईल, जेणेकरून तुमच्या तोंडाला फेस येत राहील, तुम्हाला चाराच मिळत राहील, साखरेची गोणी दुसराच कोणतरी घेऊन जाईल. इतकं वाहवत जाऊ नका, इतकं वाहवत जाऊ नका. शेवटी यमाच्या हाती दोर बांधला जातो. मी म्हणलं तुम्हाला एवढी कमी वय आहे, डिप्रेशन काय येतं, मग आत्महत्येचे विचार काय येतात, त्याच्यानंतर heart attack, heart failure, I mean इतके कॉम्प्लिकेशन्स आहेत. मी स्वतः त्या इंडस्ट्रीतला आहे, मला माहिती आहे की याचे परिणाम काय काय असतात. थोडं लक्षात घ्या की पाच मिनिटं आपल्यासाठी देता आली पाहिजेत. पाच मिनिटं का होईना तुम्हाला शांत बसता आलं पाहिजे. ती शांतता गरजेची आहे. हे लक्षात घ्या की प्रत्येक जण आपल्याकडे हा एक मोठा धंदा आहे, याच्यावर मी वेगळा व्हिडिओ करणार आहे खरं तर, की प्रत्येक जण अंबानी आणि ते मोठमोठे जे कोणी आहेत, एक नाव मी घेतलं म्हणून, पण आणखीन खूप आहेत. बिल गेट्स आहे, आता तो इलॉन मस्क आहे, अनेक जण आहेत. त्यांचे व्हिडिओ बघून त्यांनी असं केलं आणि ते मोठे झाले, तुम्ही पण करा, की लागले सगळे त्याच्या मागे. थोडं वास्तव लक्षात घ्या की आपली खरंच तेवढी उडी आहे का? खरंच आपण इतकं करू शकणार आहे का? नाहीतर काय होतं, तुम्हाला हेही नाही मिळत आणि ते नाही, तुम्ही फ्रस्ट्रेट होता पुढे जाऊन. तसं नका करू. लक्षात घ्या, फक्त आपला माल वाहणारा बैल नाही झाला पाहिजे. That's it.
तुका म्हणे होई रे शहाणा होई रे गव्हारा. आणि ज्यासी असे लाभ तोची जाणे गोडी ना. दुसऱ्याला म्हणायला काय जातंय? दुसऱ्याला म्हणायला काय जातंय? त्याला मिळालंय म्हणून तर म्हणतो की अरे तुम्ही काही झालं तरी तुम्ही हिंमत नाही हारली पाहिजे. ठीक आहे, हरकत नाही. पण प्रत्येक जण सचिन तेंडुलकर नाही ना होऊ शकत, हे वास्तव आपण कधी मान्य करणार आहोत? प्रत्येक जण लता मंगेशकर नाही होऊ शकत, हे हे वास्तव तुम्ही कधी मान्य करणार आहात? हां, तुम्ही फक्त तुम्ही स्वतः होऊ शकता. याला कुठलाही अडसर नाही, याला कोणताही अडसर नाही, कोणीच तुम्हाला अडवू शकत नाही. तुम्ही तुम्ही स्वतः होऊ शकता. स्वतःची ओळख जी आहे ना ती स्वतःची निर्माण करू शकता, हे तुम्ही प्रयत्न करू शकता. ते लोकांना आवडेल न आवडेल हा वेगळा विषय. भविष्य तुमच्या हातात नाहीये, ते गैरसमज हा काढून टाका. तुमचे कर्म तुमच्या हातात आहे, तेवढंच तुमच्या हातात. तुम्ही स्वतः होऊ शकता की मी असा आहे. त्याला इंग्रजीमध्ये ऑथेंटिक सेल्फ असा एक सुंदर शब्द मला खरंच आवडतो तो. ऑथेंटिक सेल्फ, तुम्ही स्वतःशी प्रामाणिक राहू शकता. स्वतःशी प्रामाणिक राहा, खोटं बोलू नका स्वतःशी, नाहीतर ते साखरेची गोणी व्हाल. बरं, मजा कोणतरी दुसराच घेतोय याचा आणखीन एक पैलू सांगतो तुम्हाला, जो आजच्या काळात तर इतका रिलेव्हंट आहे, दोन मिनिटात कळेल सगळ्यांना. खरं तर या चॅनलवर मी राजकीय विजकीय काही बोलत नाही, पॉलिटिक्स वगैरे हा माझा या चॅनलचा तरी मुद्दा नाही. पण मला सांगा, सगळ्या राजकीय धुमश्चक्रीमध्ये मरतो कोण? कार्यकर्ता. साखरेची गोणी बैलाचिया पाठी, तयासी शेवटी करबाडेच. कार्यकर्ता मरतोच आहे. आणि त्याच्या पुढचं आणखीन एक रिलेव्हंट फार सुंदर वाक्य याच अभंगामध्ये, जे या अनुषंगाने मला वाटतं की आज रिलेव्हंट आहे, ते म्हणजे ज्याची असे लाभ तोची जाणे गोडी, येर ती बापुडी सिणली वाया. ज्याला लाभ मिळणार आहेत ना, ते वरची लोक जी कोणी आहेत पॉवरफुल, त्यांना त्याची गोडी माहिती, कार्यकर्त्याला काय माहिती? ती येरी बापडी उगाच शिणली वाया, ती उगाच मारामारी करते. आपण ऐकतो ना बरेचदा, कार्यकर्ते एकमेकांची डोकी फोडत असतात आणि संध्याकाळी त्यांचेच नेते जे आहेत ते एका पार्टीमध्ये एकत्र असतात. असं होतं की नाही? इतकं पण वाहून घेऊ नका स्वतःला, इतकंही वाहत जाऊ नका की आपला साखरेची गोणी वाहणारा बैल होऊन जाईल.
ज्याला गोडी कळते त्यालाच माहिती आहे ना. तुम्ही आपले मरत बसले तिकडे, याच्याशी भांड त्याच्याशी भांड. व्हॉट्सॲप, फेसबुक अनेक गोष्टी आहेत तिकडे. आपण किती वाद घालतो याचा कधी विचार केला तुम्ही? करतो एक, बोलतो दुसरा, त्याच्या वतीने भांडणारे तुम्ही तिसरे. बरोबर? करतो एक, बोलतो दुसरा आणि भांडणारे तुम्ही तिसरे. बरं, तुमच्या मताला काय किंमत? शून्य. पण तुम्ही त्या चाललेत रिप्लायवर रिप्लाय, रिप्लायवर रिप्लाय, याच्याशी बोल त्याच्याशी भांड, हा मुद्दा तो मुद्दा. तुम्हाला काय मिळणार आहे शेवटी? तुम्हाला शेवटी करबाडेच ना. तुम्हाला तुमची नोकरीच करायला लागणार आहे किंवा तुमचा धंदा जे काय व्यवसाय असेल तो तोच करायला लागणार आहे. बेरोजगार असेल तर तुम्ही बेरोजगारच राहणार आहात. इकडे भांडून तुम्हाला काही मिळणार नाहीये. ती साखरेची गोणी कोण लादली तुमच्या अंगावर? तुम्ही स्वतः लादून घेतली ती. इतके आहारी जाऊ नका त्या गोष्टींच्या. आपण भांडतो खूप वेळा व्हॉट्सअपवर आणि याच्यावर, तुम्हालाही माहिती आहे, फेसबुकवर रिप्लायवर रिप्लाय, रिप्लायवर रिप्लाय, रिप्लाय. तुम्हाला कामधंदे नाहीत का दुसरे? अरे <laughs> ज्याच्याबद्दल बोलतायत ना त्याला काही नाहीये, तुम्ही कशाला इतकं टेन्शन घेताय? जागे व्हा. असो, पुन्हा एकदा हा चॅनल राजकीय यांचा नाहीये, पण मी एक जनरल जे दिसतं माझ्या आजूबाजूला त्यावर तर मी बोलणार, त्यावर तर मी बोलणार. सत्य सांगण्यापासून तर मी परावृत्त नाही होणार. राजकीय असो काही असो, पण ते पक्षबिक्षाचे मला घेणं देणं नाहीये. पण हे जे विना पगारी कार्यकर्ते जे आहेत ना, ते सारखे दिवस रात्र कचकच कचकच भांडत असतात. त्यांना स्वस्थताच नाही हो, त्यांना स्वस्थताच नाही. तुम्ही सुद्धा जर त्यातले असाल तर आत्ताच्या आत्ता थांबवा हे करणं. शांत व्हा, सोडून द्या, दुसरं काहीतरी करा. असो, आजच्या काळाला जो मला या अभंगाचा अर्थ उमगला, वाटला बरोबर, तो मी तुम्हाला सांगितला. सुरुवातीला आध्यात्मिक अर्थ सांगितला, सांसारिक गोष्टी आणि विषय, आणि आता जो आहे तो या काळाला अनुषंगून अनुषंगाने जो अर्थ मला वाटला तो मी सांगितला. कसं वाटलं मला नक्की सांगा. जर पटलं तर जरूर मला कॉमेंट्समध्ये कळवा. मला रिप्लाय करायला थोडा उशीर होतो, पण मी सगळे कॉमेंट्स वाचतो हे निश्चित. मला सगळे माझं हे कुटुंब जे आहे ते माझं आपलं आहे, या चॅनलचं कुटुंब आहे. आपल्या संतांचे अभंग, त्यांचे लेख, त्यांची वाणी जी आहे ती त्या काळापुरती मर्यादित नाही आहे. आजच्या काळाशी जोपर्यंत आपण संबंध जोडू शकत नाही तोपर्यंत त्यांच्या बोलण्याला आपण तो न्याय देऊ शकणार नाही.
जर त्यांचं म्हणणं कालातीत आहे तर जेवढं तेव्हा त्या काळात लागू होतं तेवढंच त्या या काळात सुद्धा लागू आहे. तोच मी समोर मांडण्याचा प्रयत्न केला. आवडलं तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा, इतर जणांना सुद्धा पाठवा. व्हॉट्सअपवर इतर गोष्टी पाठवता त्याऐवजी हा व्हिडिओ पाठवा, किमान काही लोक तरी शहाणे होतील. शांत व्हा, आजूबाजूला पहा, आयुष्य चांगलं आहे. आपल्या कर्मावरती आपण जे करणार आहोत त्याच्यावरती आपलं लक्ष केंद्रित करा. कोण काय करतोय, कोण कुठे पुढे गेला हे सोडून द्या, नाहीतर त्या दुष्टचक्रात तुम्ही अडकून पडाल. असो, तुमची रजा घेतो. पुन्हा एकदा पहिल्यांदा ऐकत असेल तर माझ्या चॅनलला भेट द्या. माझे उपक्रम आवडत असतील तर सबस्क्राईब करा. पुढच्या वेळी भेटू पुढचा कुठला तरी विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.